मित्रांनो, आजच्या या हिंदकेसरी कदमवाडी जुनं आणि पारंपरिक मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे सोन्या. आज अं, शेठ आहेत ना, त्यांना आनंद भरपूर झालाय, कारण अं, हिंद केसरीचा मान पटकवणं म्हणजे ही भरपूर ह्या क्षेत्रात मोठी गोष्ट आहे. आज काय सांगचाल शेठ, आज एक नंबर झालाय आणि हिंद केसरीचा मान पटकवलाय.
अं, सगळं श्रेय मामांना जातं पहिलं.
हम्म.
त्यांच्यामुळे आम्ही म्हणजे आज एक नंबर करू केलाय, म्हणजे करू शकलो म्हणजे केलायच मामांनी.
हम्म. हम्म.
सेमीला गाडीची कडनी पडली, तिथं आम्ही सुट्टा निकाल घेतला आणि फायनलला तर तुम्ही बघितलंच, एक नंबर.
हम्म. हम्म. आता ज्या ज्या वेळेला ही वासरू पाहिलं ना त्या त्यावेळेस त्याने इतिहास केला एक वेगळा,
हो केलाय ना.
कारण आम्ही पण तो पाहिलाय. काय सांगचाल?
नाही, हा केलाय ना, केलायच. <laughs> आता नाही सांगायचं नाही, पण केलेलं आहे, केलेलं आहे.
कारण शेठ मी सकाळी इथून गेलो ना सचिन मामांची तर बसलो मी सकाळी, गट पास झालेला, त्यांना म्हणलं आज वासरू गुलाला तुम्ही ठेवणार आहे आणि वासरू ही ज्या ज्यावेळेस आले ना त्यावेळेस काहीतरी वेगळं घडावतंय.
हा ना, केलंच त्याने. सेमीला कडनी पडलं तिथंच आम्ही म्हणलं एक नंबर केलेला आहे.
हा.
हो, सुट्टा निकाल घेतला कडनी पळून.
हम्म.
आमचं खान चेंज करायचं चाललं होतं थोडं थोडं, पण नाही मामा म्हणले नाही, माझ्या डोक्यात एकच आहे, हाय ते त्यांनी ठेवायचं फक्त.
हा. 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 हा.
कोण म्हणलं ना खांदा हा करायचंय एवढंच, मी माझ्या पद्धतीने गाडी करणार तर केली.
हा. हा. हा.
मामांनी एक नंबर केला. आणि आज
हा. आता याच्यावर कायम सोन्या ड्रायव्हर असतात. आज सचिन मामा बसले, सचिन मामांना विचारूया आज कसं वाटलं या गाडीवर बसल्यावर, कारण सोन्या ड्रायव्हर असतात सोन्याच्या गाडीवर.
मामांकडेच आलाय बैल आणि आपण खरेदी केलेले आहे मामांकडेच बैल.
नाही, बैल आता घेतल्यापासून आहे ना, तर चार मैदान झाले, दोन मैदानात राहिलो, दोन मैदान वाया गेले आमच्या ह्याच्यामध्ये, पण अं, मीच गाडी आणतो आता चार मैदान झाले.
हम्म. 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 आता सचिन मामा, तुमचा ह्या क्षेत्रातला किती दिवसाचा हे अनुभव आहे?
माझा असं बरेच वर्ष, सतरा अठरा वर्ष झाले मी गाडी आणतो.
हम्म. आता सतरा अठरा वर्षात बरेच हिंदकेसरी बैल आपण हाकले असतील, गाड्या हाकल्या असतील, मान घेतला असेल हिंदकेसरीचा. या मैदानाचं, हिंदकेसरीचं ही मैदान आहे कदमवाडीचं, या मैदानाचं वेगळं वैशिष्ट्य काय सांगचाला?
नाही, मैदान एकदम व्यवस्थित झालं आणि ज- एकदम क्लिअर मैदान केलं त्यांनी.
हम्म. हम्म.
हिंदकेसरीचं मैदान त्यांचं पारंपरिक पस्तीस पस्तीस वर्षाचं मैदान आहे, मैदान एकदम क्लिअर झालं.
हम्म. सोन्याचं आज काय वैशिष्ट्य? कारण मित्रांनो कसं असतंय, ज्यावेळेस अं, एखादा बैल जोडी पळत असते ना त्यावेळेस त्याच्यावर जो ड्रायव्हर असतो, तुमचा ड्रोन कॅमेरा असेल किंवा तुमचा लाईव्ह असेल, त्याच्यापेक्षा जर जास्त कोण जर त्याला बारकाईने बघत असेल जवळून तर ते ड्रायव्हर असतात. तर ड्रायव्हर तुम्ही सगळ्यात जास्त जवळून त्याला बघता, तर काय पळवताना काय मनात असते? खाली सुट्टीचा थरार असतो, कालवा चाललेला असतो, बापूंना वरनं समालोचक बोलत असतात, बापू गाड्या सोडा, बैल थांबत नाही ती, त्यावेळेस मनामध्ये काय चाललेलं असतं?
नाही, बैल शान आहे, खाली उभा राहायला पण शान आहे, खालपासून एकसारखा म्हणजे असा ढकलत नाही की खेळ हे करत नाही, दाबादाबी ही बैलाकडे काहीच नाही वासराकडे.
हम्म. हम्म. हम्म.
लय शहाणा बैल पोहतो, त्यामुळे काहीच वाटत नाही त्याचं.
हम्म.
एकदम शहाणा बैल, स्पीड पण तसंच खालपासून शेवटपर्यंत तसंच स्पीड लावते आणि त्याला वाईट सवयच नाही म्हणजे इतकं शहाणं वासरू.
हम्म. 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 हम्म.
आता हे आपल्याकडे चार पाचच मैदान झालं आता आलंय, आपण घेतलं गोरक्षेटने घेतलं तसं वासरू माडायचं.
हम्म. हम्म. हम्म.
पण शहाणा बैल आपल्याला आणि त्याचा खांद सवच आहे, त्याला उजवा खांदा आणि त्याला ते पब्लिकवर पोहतो, त्यामुळे काय टेन्शन नाही.
आता ड्रायव्हर ज्यावेळेस अं, एक नंबर होत असतो ना, ही यश मिळत असतं, त्यावेळेस दुसऱ्या बी बैलाचा हात असतो ह्याच्यासोबत, अं, जो जोडीदार पळतो त्याचा, तर त्या जोडीदाराविषयी काय सांग चला.
जोडीदार एकच नंबर त्याला भेटला आज.
हम्म.
पहिल्यांदा भेटला तर आज एक नंबर जोडीदार त्या पाखऱ्या भेटला.
हम्म.
सिमी त्या पाखऱ्यानं कडन काढली. म्हणजे सगळ्यांची इच्छा होती की पाखऱ्या बाहेरनं पळणार नाही, पण त्यानं आज पळून दावलं सगळ्यांना की बाबा मी पण बाहेरनं पळू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्या बैलावर सगळ्यांची इच्छा होती की तो बैल बाहेरनं पळत नाही, पण त्या बैलानं आज बाहेरनं सिमी काढली आणि एवढ्या स्पीडनं बाहेरनं, म्हणजे असं सिमी कोणाची निघाली नाही एवढ्या अंतरानं, पण बैल बाहेरनं खरंच पळतोय ते.
हम्म. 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 हम्म.
आणि खरं श्रेय त्यालाच जाते, कारण महत्वाची सिमी होती ती त्यानं बाहेरनं काढून धावली.
हम्म. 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 आता हे छोटा मालक पण बैलाला धरून बसलाय मित्रांनो, मागा धरणं बघतोय. काय बोलशील आज सोन्याबद्दल?
नाही काय.
नाही काय, आता लाजतोय देव. आज अं, हिंद केसरीचा मान मिळवला आणि सोन्या इथून पुढे हिंद केसरीचा मान मिळवून दिली. शुभेच्छा करतो ड्रायव्हर, धन्यवाद.